बीड जिल्ह्यातील परळीचे व्यापारी असलेले महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023 ला निर्घृण हत्या झाली. या हत्येच्या तपासाला 1.5 वर्ष होतंय, पोलीस मात्र अद्याप कोणत्याही ठोस निष्कर्षाप्रत पोहोचलेले नाहीत. त्यामुळे मुंडे कुटुंबानं वारंवार तपास यंत्रणेवर संशय व्यक्त केलेला आहे. या प्रकरणामध्ये राजकीय दबाव असल्याची चर्चा सातत्यानं होते आहे. मुंडे कुटुंब आता आक्रमक झालंय. येत्या 8 दिवसामध्ये जर समजा आरोपींना अटक झाली नाही तर सामूहिक आत्मदहन करू असा इशारा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दिलाय.
आज आता मी पूर्ण माझ्या फॅमिलीसोबत इथं आले आहे. SP सरांना एवढंच म्हणलं की आम्हाला न्याय पाहिजे, तरी पण SP sir म्हणले आहे जेवढं होईल तेवढा प्रयत्न करू. आम्ही निवेदन बी दिलं आहे SP सरांना. हे सगळ्यांना आमच्या फॅमिलीनं मिळून आत्मदहनाचा त्यांना इशारा दिला आहे. 8 दिवसात आरोपी नाही अटक झाली तर आम्हाला न्यायालयात दाखल करायचं म्हणलं तर सबूत लागते. मग बाळा भाऊ बांगरपशी जर सबूत असतील की त्यांनी हे करूत म्हणले आरोपी अटक करू तात्काळ. SIT CIDचं काय आहे सगळं सानप सरांना आरोपी माहिती आहेत, मी पहिल्यापासूनच सांगत आहे, त्यांची CDR मागत आहे. यांच्या तपासात काहीच वेग नाही ना, पण आता थोडासा SP sir वेग करत आहेत, तर न्यायाची थोडीशी भूमिका वाटत आहे.